मनीषाची आई मनीषाला म्हणाली, बाळा, किती दिवस माहेरी बसून राहशील? तुझा नवरा सुनील तिकडे एकटाच आहे. सोबत लहान मुलगा आहे. सासूबाई वयस्कर आहेत. लोक काय म्हणतील? तुला सासरी परत जायला हवं. मनीषा भडकली, आई, तू फक्त लोकांचाच विचार करतेस. माझी काही काळजी आहे का नाही तुला? बघ ना, या महिन्यात माझं 1 किलो वजन कमी झालंय. हात किती खरखरीत झालेत. मी का भाजी चिरू, भाकरी लाटत बसू? मी का संसाराचा बोझा उचलू? ते माझं घर नाही. मला घटस्फोट हवा. मी तिथे परत जाणार नाही. आई शांतपणे म्हणाली, मनीषा, तुला विसर पडला आहे का? पहिलं लग्न जेव्हा तुटलं तेव्हा तू किती खचली होतीस. देवाने तुला दुसरी संधी दिली. हे भाग्य नाही का? सर्वांना अशी संधी मिळत नाही. मनीषा हसत म्हणाली, आई, मला तिथे खरेदीला जाता येत नाही. मित्रमैत्रिणींकडे फिरायला जाता येत नाही. नवरा मला निस्ती आईची सेवा कर म्हणत असतो आणि सासूबाई सतत नातवंडासाठी बोलतात. मी शिकलेली आहे, सुंदर आहे, मी काहीही करू शकते. मला फक्त संसारात अडकून पडायचं नाही. आईच्या मनात विचार सुरू झाला. ही माझीच चूक आहे. मुलीला सौंदर्य मिळालं, पण तिला जबाबदारी शिकवली नाही. पहिलं लग्न मनीषाचं मुंबईत झालं होतं. सुरुवातीला छान होतं, पण एका वर्षात वाद वाढले. गर्भवती असतानाही नवऱ्याच्या घरच्यांनी त्रास दिल्याचा आरोप करून तिने माहेर गाठलं आणि घटस्फोट घेतला. पुढची 5 वर्षे ती माहेरीच राहिली. भाऊ आणि वहिनीचा संसार पाहून पुन्हा लग्नाची इच्छा जागी झाली. शेवटी पुण्यातील सुनीलशी तिचं लग्न झालं. सुनील विधूर होता. त्याला 6 वर्षाचा मुलगा आणि म्हातारी आई होती. सुनीलच्या आईने लग्नाच्या वेळी म्हटलं होतं, माझ्या घरी सगळं आहे, फक्त माझ्या नातवाला आईची उणीव आहे. मला अशा सुनेची अपेक्षा आहे जी घर सांभाळेल, घरातल्या माणसांना स्वीकारेल. मनीषा आनंदाने म्हणाली होती, मी स्वीकारेन, कुणालाही वाईट वाटण्यासारखं वागणार नाही. लग्नानंतर मनीषाचं आयुष्य सुरुवातीला स्वप्नासारखं झालं. सासूबाई सगळी कामं स्वतः करायच्या. चहा, नाश्ता, जेवण, घरकाम सगळं त्यांच्यावरच होतं. मनीषाचं आयुष्य सुखाने चाललं होतं. आठवड्यातून दोनदा नवऱ्यासोबत फिरायला जायची. सुंदर कपडे, फोटोशूट, सोशल मीडियावर पोस्ट. तिला हेच जगणं हवं होतं. सासूबाई म्हणायच्या, नवीन आहे, हळूहळू शिकेल. आई झाल्यावर जबाबदारीची जाणीव होईल. एक दिवस सासूबाई बाथरूममध्ये घसरल्या. पायाचं हाड मोडलं. डॉक्टरांनी त्यांना 6 महिने बेडवर विश्रांती घ्यायला सांगितलं. पहिले 2-3 दिवस मनीषाने काम केलं, पण लगेच थकून गेली. आठवड्याच्या आतच घरात विस्कळीतपणा सुरू झाला. चहा, जेवण वेळेवर मिळेनासं झालं. सुनील कामावरून दमून येई तेव्हा घरात आरडाओरडा सुरू होई. मनीषा रागाने म्हणायची, मी नोकराणी नाही. तुमच्या आईचं नाटक मी का सहन करायचं? शेजाऱ्यांसमोरही ती सासूबाईंवर आरोप करायची, त्यांनी मुद्दाम हाड मोडून घेतलंय मला कामाला लावायला. लहान मुलावरही ती चिडायची.
हा पोरगा माझं ऐकत नाही, याला मी कशी सांभाळू? सुनील गोंधळलेला होता. आई आजारी, बायको रोज भांडण करत होती. शेजारी घरातील वातावरण ओळखत होते, पण कोणी बोलत नव्हतं. आई मनात म्हणायची, कसले पाप केले आहे आपण? इतके चांगले असूनही असा त्रास का? हळूहळू सुनीलचं आरोग्य बिघडलं. एके दिवशी मोठा वाद झाला आणि मनीषाने माहेरून भाऊला बोलावले. भाऊ आला आणि बहिणीला घेऊन गेला. आईने सर्व ऐकून घेतलं आणि रागाने म्हणाली, मनीषा, मी आधीच ओळखलं होतं. तुझ्यात जबाबदारीच नाही. तू अजूनही लहान मुलीसारखी वागतेस. मोबाईल, टीव्हीत रमतेस. बाह्य सौंदर्याला खूप महत्त्व देतेस. अभ्यास केला नाही, कामं शिकली नाही. संसारासाठी फक्त रूप पुरेसं नसतं. मनीषा गर्वाने म्हणाली, आई, मला पैशाची कमी नाही. पहिल्या घटस्फोटात 10 लाख मिळाले. यावेळी 25-30 लाख मिळतील. मी तुमच्यावर ओझं होणार नाही. आईने कडक आवाजात सांगितलं, बाई गं, पैसा कायम टिकत नाही. डोंगरही खणल्यावर संपतो. तू शिक्षणाचं महत्त्व जाणलं नाहीस. नोकरी 2 वर्षापूर्वी सोडलीस, कारण काम जास्त होतं. मग किती दिवस दुसऱ्यांच्या पैशावर राहणार? स्त्रिया आज स्वावलंबी आहेत, पण त्या मेहनत करतात म्हणून. आळशीपणा, थोडा पैसा आणि सौंदर्य यावर आयुष्य उभं राहत नाही. आईचे शब्द बाणासारखे लागले. मनीषाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला कळलं, आईला सगळं माहीत झालं आहे. या गोष्टीतून हे स्पष्ट होतं की नेहमी नवरा किंवा सासरच्यांचीच चूक नसते. काही वेळा मुलींच्या चुकीच्या सवयीमुळेही संसार उद्ध्वस्त होतो. पैसा आणि सौंदर्य या तात्पुरत्या गोष्टी आहेत, पण आयुष्य टिकवण्यासाठी प्रेम, जबाबदारी आणि परिश्रम यांची गरज असते. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.